तिडं नाही का? तसं नाही आहे. त्यांना कसं केलं बमचं बी टोकन दिले, पण मग नाव लिहून गेले. ज्याची लिस्ट मध्ये नाव आहे का त्यांना टोकन आहे, बाकी त्यांनी नाही. यांना कसं टोकन आले? पण यांचं लिस्ट मध्ये नाव नाही असं करते ते टोकन कसं काय दिलं नुसतं? हो ना, ते काय म्हणत बसतात आम्हाला. नाही पण मग अं, नाही ना, नाव विचारलं नाही त्या दिवशी पाहिलं नाही ना. नाव विचारून घेत होते टोकन जमा केल्यावर. पडशील. हे पडन ऐकायला नाही ना.
इकडे शिवा.
हा, मग पडशील नाही डोंगर राहून.
असं झालं का? कसं केलं?
मी चालले भाऊ मग.
बोला.
मला झाडाचं आहे, मी चालले मग. पडशील पडशील पाहू.
अरे पैसे नको.
भो ऐकत बी नाही.
उतर खाली
तिला लय जीवावर आलं बाई, ती नाहीच म्हणत बाई.
सगळा. ऐ, आजच्या दिवस जा, उद्या सुट्टी आहे. आजच्या दिवस जाय.
फोन करून पाहिजे मग येणार.
मग
दादा फोन कर.
पडशील ना रे शिवा.
उद्या नाही. हा, रात्री फोन नाही माहिती.
चप्पल नाही
नाही नाही.
पडशील ना रे,
हे का?
पडशील ना रे शिवा तू. उठ.
उद्या
होय दीदी काय करू राहिली पाय वय दीदी टाकलं फोडून आज दीदीचा डबा. हम्म, चल चल. अ, ते पडायचं पाय नको देऊ ना.
एवढी मोठी टीव्ही आहे ना पाहायला.
हा cartoon बिटून नाही पाहायचा.
धर.
आहे.
सगळं पडलं आता. आता काही नाही.
या तिकडं जायचंय.
नीट पडशील ना शिवा. चल खाड्यावर चल, आपण ते मुफाला पाहू. चल.
बाई, गेलो काय करती?
अरे बाप.
मग पोरं गेले. चाल ना बाई.
चल चल खाड्यावर चल, खाड्यावर चल. फराळाच खाल्ला का तो?
अभ्यास व्हायला ना, चालला बाई.
फराळच खाल्ला का?
मग
फराळच खाल्ला का शिवा तो?
आंघोळ व्हायची पहिली. हा, जायचंय इथं डोकं नाही चाललं.
फराळच खाल्ला का शिवा?
हा
नको.
आहे ना, आहे.
फराळच खाल्ला कुठे?
मी पण केली नाही काय मग.
याला फराळच द्यालता का?
हा
फराळच खाल्ला का?
त्याला खाल्लं म्हणून म्हटलं काय
खातो का?
नाही खाल्लं.
खायचं का तुला फराळच? हा
काय चाल ग या तू चाल ना.
फराळच खातो का?
किती?
कुठं नारळ? कुठे नारळ? कुठे शिवा नारळ? किती ते? दोन पाच आहे का? उद्या पाच आहे. दीदी येणार आहे शिवा, दीदी दीदी येणार आहे आपली दीदी. दीदी येणार आहे दीदी.
लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठे आहे रे नारळ? कुठे आहे? अवघड नारळ आहे इकडे. कनी चांगला आहे का फोडाचा? मग कुठं जायचं? तिकडं नको ना, नको तिकडं, तिकडं नको. बाहेर काय करू राहिली मम्मी? चटकशील ना.
तो तिकडं पाहत होते.
मला काय पाहिजे?
शिवाला
भांडे घासू राहिली ते भांडे. बापरे, थंडी बाहेर शिवा रे,
आंघोळ करायचं ना, आंघोळ. पाणी तापलं शिवाचं.
लय थंडी आहे, लय थंडी आहे. खरंच का?
बाई, पण मग लय गार वार आहे.
लय गार वारा आहे.
हो ना,
आजचे दिवस चालते, हातपाय धुतले चालन. लई थंडी शिवा बाहेर,
नाही गार आहे ना. मी त्याला म्हणूनच सर्दी नाही, नाही तर झाली असती त्या दिवसाची.
शिवा लय थंडी बाहेर.
हा, थंडी वाजते.
हा हा, लय थंडी आहे. नंतर करतो का आंघोळ? गेली तिकडं, गेली तिकडं, गेली. दादा दादा आहे ते, दादा आहे, दादा आहे तिकडं.
पोरगी काही ऐका नाही, नाहीच म्हणतो आज मला जायचंच नाही.
थंडी ना शिवालय.
काय करायचंय
हा हा, बॅनर पडायला आलं ते, पडायला आलं. कोणा पालट ते? तो काऊन पालट असं? गाडी आहे पाहिजे गाडी, एवढी मोठी गाडी आहे. तुला जायचं गाडी शिकायला जातो काय?
तिला सांगा बरं, स्वराज चालला ना, जाईनच नाही गेलो मी. गेलो. आज लगेच जायचं नाही. नाही म्हणून राहिली.
काय
टोकन.
कोणाचं?
भगवानला विचारा म्हणे भेटन का
कोणत्या भावा?
पण
काय नाही ते पिसान कवाली काय नाही. लोकाला एक नाही तरी ते परेशान नाही एवढी, आपल्याला भेटून ना आपण परेशान. काय कोणाला करा सांगू?
पण अजून आपल्याला फोन नाही आला ना. तुम्हाला नाही का
मुळात आहे ना माझ्यावरच भरोसा नाही.
त्याला येतो का बरं
येतो अय तो आजचे दिवस जाय बाई, उद्या नको जाऊ, उद्या नको जाऊ ना.
आठ दिवस
आवर.
मग मॅडम मॅडम चालली पटकन.
मॅडम बी आली असेल ती बाय, मॅडम आली.
ती बाहेर
घे पटकन दप्तर. शाळेत कपडे नको घालू, हेच घाल आजचे दिवस. चाल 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 आवर.
आज मा बर्थडे करायचा बॉक्स आणा.
कायच बॉक्स उद्या
मग सोमवारी होईल ना दोघाचं बी.
शिवाचा बिन तो अभि सोमवारी.
हा, इड बसा मस्त मग.
आज सांगून तोय पोरीला मा बड्डे म्हणा सोमवारी.
या ना.
हा
नाही, तसं काही नाही.
आवर
मला पाय
आवर, टाइम झाला शाळेचा.
आणू ना, किती दे म्हणा ते नुसतं बांधून चालेल.
आवर, आजचे दिवस जाय, उद्या नको जाऊ, उद्या खूप सुट्टी आहे.
घरी लई ताण देते ती, बाकी काही नाही करत.
सोमवारी जाय, सोमवारी मग. हा
मग बॉक्स आणून
हा आणू आपण बॉक्स बी आणू. काय हा आवर
चॉकलेटचा बॉक्स आण.
आवर ना, आजचे दिवस जाय ना.
आणू ना. बरं, मी आणू बरं.
नाही.
आज सोमवारी सुट्टी मग. शिवाचा बड्डे आणि तो बड्डे एका दिवशी मग. हा आवर मग मला फुकणे आणा लागन.
आज
तू दरबार गेला फुकणे का आणल्याशी नाही.
आणि
आवर जाय रे अक्काकडे. हे फोटो पाय, हे फोटो पाय, फोटो हे फोटो पाय.
आई हव्या फोटो का
हय आणू का फुकणे आणू का? आणतो फुकणे आणतो, थांब. ये दे. हे काही ऐका ना भाऊ.
नाही थांबवली का?
हा नाही नाही चालू. हम्म.
ती म्हणती दररोज जाते, पण मग आज राहून होता.
हा दररोजच नाही म्हणा ती, दररोजच कोणीकडे जाती.
हो ना मग ती म्हणती दररोज मी नाही का जाते, नाही नाही म्हणते तर नेऊन घालते, आज मी नाही घालते, राहून होते आज.
ये दे जाती काय आवर नाही दे.
आजचे दिवस जा ना उद्या सुट्टी.
सतरा बारा सांगून झालं. चाल बाई आवर, मी नेऊन घालतो आजचे दिवस. चाल चाल
बाई, काका आलं बरं, नेऊन घाला मग.
आवर, मी नेऊन घालतो आजचे दिवस. चाल
जा, जा पप्पा सोबत.
चाल लवकर.
दुकानावर.
बोल बोलू काय मग?
अगं अगं येईन तू.
चल चाल चाल लवकर.
आज नाही येडं घेऊन आलं डोकं.
आजच्या दिवस जा, उद्या सुट्टी आहे. तर घाल बरं तिला नेऊन.
म्हणे का
दप्तर घेऊन येऊन राहील ती.
आणि चालूच आहे का कुठे
टाइम झाला बरं का, पावणे दहा वाजू राहिली. डायरेक्ट तिकडं जा आता, प्रार्थना बी नाही आता, डायरेक्ट तिकडं जा,
चालू राहिली का?
डायरेक्ट तिकडं.
मला बॉक्स द्या.
काय घेऊन द्यायचं?
बॉक्स, चॉकलेटाचा बॉक्स कोणी कोणी घेऊन देणार आहे लगेच? हा हो ना,
पैसे नका दोन तीन काही नाही.
दोन तीन न्या ना, दोन तीन न्या ना.
काही नाही होत मग. काय सगळ्या शाळेला देते काय?
मग हिना काय काय
आल्यावर देईन, तूच खाय निसते. चल कॅडबरीच्या गोळ्या आणीन मग तुला. चल
येणार आहे, अजून नाही येणार आहे. तोवर तू शाळेतून बेसून आहे ना हो?
हा, अजून तर बस गाडीमध्ये.
नाही संडे येणार आहे ना?
हा
हा तू क्लासमध्ये मी ये. मग लगेच दीदी बी येईन तो म्हटलं. आणि मी बी शाळेत जाते ना, मग काय दीदी थोडीच जाते. हा
मामा
मग बर्थडे तो पोरं इतकं आणते का तू कोण अडवेल करू तू? पा बरं
आज नाही येते बड्डे, सोमवारी आहे.
चाल उठ. केक आणतो मग शिवाला बसून आपण तुला त्याला नाही शिवाला.
तुलाच बस हो, त्याला कापता नाही येत.
हा चल चल उठ ना.
चल चल राव, तू लय नको यायचे करायचो.
B R O W N brown.
B R
O B R O त्यासाठी जाईन मी.
W जाऊ दे, जेवढं येईन तेवढं मान, काही नाही होत. कालची म्हणेल.
हा नाही मग आता मीच पुढचं सांगा ते बरोबर. हा B R O W N brown B R उठ.
हा की सोपं आहे.
हा B R O B R O W N म्हण बरं म्हण बरं
B R O झालं.
B R O W N
W. हा काय बरं म्हण बरं उजून एकदा.
किती सोपं आहे.
B L
B R
B R पप्पा शिकेन तर सांग.
B R O हा म्हण बी आर ओ
हा शिक तर हा म्हण पप्पा सांगू राहिले ना.
चाल. बी आर ओ म्हण म्हण.
B R O
W N झालं ना मग.
आज ते चालू स्पेलिंग शिकणं आता कधी जाईल काय माहिती.
म्हण बी आर ओ.
ते काका हसू लागले काय असं ते शिकत शिकू राहिली म्हणे हा म्हणणं जाईल नाही.
म्हण बी आर ओ.
ते मीच बोला त्याला मग.
ब्राऊन. हा, चाल आता झालं, झाली पाठ. नुसतं बी आर म्हणायचं, बाकीचं नंतर म्हण. हो खबर ना, घे दप्तर घे ना. म्हण B R O
B R O
W N.
W N brown.
झालं. पाय बरं, सोपं आहे.
B R O W N brown.
W N. झालं. हा.
B R O
W N. B R O W N. धर.
जाय बाप्पा
B R O W N brown.
W N. जाय नेऊन घालीला.
B R O W N brown.
W N. हा, झालं. म्हण B R O W N.
B R O W N brown. क्लासमध्ये घ्यायला येणार तर मी मी घरी आलो लय जोडी तुमचा फोनच नाही टाकून देईन खालं वाटा नाही.
बरं, मी मी येईन, मी येईन मग. मी हा, मी येईन. ऐ, नेऊन घालील.
हा.
जाय जाय.
छान खेळायला या मला.
हो हो म्हणलं ना. ते राहून द्या ना पहिले.
नाही तर
हा, W R O
W R O
brown.
Run run.
brown.
B R O
B R O W N brown.
W N. हा.
B R O W N brown.
Brown. हम्म. अच्छा.
जा.
पिन पिन कुठे पिन?
चप्पल कुठे आहे तुझी?
पिन आता हातात होती, पिन कुठे? पिन लाव.
टाकली असं कुठं.
ही लाव जा. जा. चाला आता.
चाल, टाईम हो राहिला का?
B R O W N brown.
हा.
हा.
B R O W N brown.
चल.
मग क्लासमध्ये घ्यायला येणार तर
किती सोपी. अय, याला क्लासमध्ये घ्यायला जाय.
मग सकाळी क्लास मध्ये आले काय काल?
जा आता.
लगे क्लासवाला
हा, क्लासवरच. वर म्हणलं तर वर लगेच.
पण थोडा लवकर ऊन पडल्यावर.
लवकर. हा, ऊन पाळड्या पाळड्या. म्हण पुन्हा एकदा B R O W N.
B R O W N brown. B B R O W N brown.
किती सोपं आहे. Brown. हा.
तुम्ही सांगता B R O W N brown.
पाय बरं, येतं बी तुला, येतं तरी घाबरती. सगळ्या पोरीपेक्षा हुशार आहे तू. B R O W N Brown.
B R O W N brown. B R O W N brown.
W N.
Chocolate.
आणि B R O
B R O W N brown.
W N.
B R O W N brown.
हा, B R O W N.
B R O W N brown. B R O W N brown.
W N. B R O
B R O W N brown.
म्हणून ना.
B R O W N brown.
आता टाकू चला.
मला पण शनिवारी पैसे नका देऊ, नुसतं बॉक्स.
हा.
काय घेऊन या?
बॉक्स.
काय बॉक्स? चल.
चॉकलेट.
हा हा, चल. चल.
बैठ.
ये पण पप्पा जो काय
चाल.
पप्पा जो.